जय शिवराय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि भन्नाट भरलेल्या अशा ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप थ्रिलिंग ॲडव्हेंचरस होणार आहे. आम्ही चाललो आहे आज भैरवगडला. आज आपल्यासोबत आहे शुभम सिंग,
राम राम.
अजून आहे साईश, दिनेश, देवा आणि अक्षय म्हात्रे घरमालक.
घर आणि गाली दोनोचा मालक.
स्वतः घरमालक अक्षय म्हात्रे. चला तर भेटूया जर्नीमध्ये. ही लाईफ असते जिमवाल्यांची. भेटेल तिथं खायचं आणि हेल्दी खायचं. आता पीनट बटर आणि ब्रेड बनवतात. मित्रांनो, तर आमची जर्नी स्टार्ट झाली आहे आणि आज आम्ही चाललो आहे कारमध्ये भावाच्या. आज आम्ही बाईक नाही चालवली कारण 6-7 जण होतो आम्ही, 7 जण आहेत आणि कारमध्येच जायचा प्लॅन केला. 2 घंटे लागतील मॅक्झिमम पोचण्यासाठी आणि जवळजवळ 2-2.5 तासाची ट्रेक आहे. ते याला माहिती नव्हतं, याला सांगितलं एकच घंट्याची ट्रेक आहे. <laughs> सो चला भेटू आता आपण डायरेक्ट मोरोशी गावात. आपला बेस्ट विलेज आहे मोरोशी, तर तिथे भेटू. मित्रांनो, आपण पोचलो आता मोरोशीला आणि भैरवगडाच्या बेसला, ट्रेकिंग बेसला, आणि आता आपण ट्रेक स्टार्ट करतो इथून. मित्रांनो, आपण ट्रेक चालू केली आहे आता आणि प्रचंड ट्रेंडिंगमध्ये असलेला भैरवगड आणि अशा या भैरवगडाकडे आपण चालू आहे आणि आज भैरवगड मोहीम पूर्ण करू. ट्रेंडिंगमध्ये आहे भैरवगड सध्या. आमचा जवळजवळ 50 लोकांचा ग्रुप आहे. आज पहिलीच इव्हेंट आहे आणि मागच्या वर्षीच यायला निघलेलो आम्ही, पण यायला नव्हतं जमला, सो आता आलो. जवळ 2-2.5 तासाची ट्रेक आहे आणि आमच्यासोबत नवीन मंडळी आहे, सो आम्हाला थांबत थांबत जायला लागेल. आणि समोरच बघू शकता तो आहे भैरवगड. इथून खूप लांब आहे म्हणून आम्हाला ट्रेकला जवळजवळ 3 तास लागू शकतात.
पुन्हा एकदा आपल्याला सह्याद्रीमध्ये भेटला रानमेवा. कशी लागतात हे बघू शकता, किती करवंद आहेत काल्या. माझ्या मागेच बघू शकता तुम्ही भैरवगड आणि इथे आपल्याला जायचं आहे. अजून खूप ट्रेक करायचे आपल्याला. अजून आता फक्त 10 मिनटं झाली आहेत आणि पाऊस नाही, त्याच्यामध्ये ह्युमिडिटी वाढत चालली आहे, त्याच्यामुळे गरम होती आहे. आणि आता नॉर्मल एकच पॅच आमचा झालेला आहे, एक स्टेशन पण नाही झाला. सह्याद्रीमध्ये फिरताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रस्ता आणि जी मार्किंग आहे ती, कारण रस्ता चुकले तर तुमचा खूप वेळ वाया जावेल आणि तुम्ही कुठल्या कुठे निघाला जाल. गडावरची वाट तर सोडाच, पण तुम्ही बेसलासुद्धा नाही पोचणार. त्यामुळे रस्ता नीट बघा आणि जे दुर्ग संवर्धनवाले आहेत त्यांनी मार्किंग लावले त्या मार्किंगनुसार चालत जा. सो मित्रांनो, आपण आता माचीवर पोचू, त्या अगोदर तुम्ही हा नजारा बघा, अशक्य सुंदर सह्याद्री. आता आहोत माचीवर. समोर माझ्या मागे पाहू शकता तुम्ही भैरवगड, तो आहे आपला डेस्टिनेशन. गरमीमुळे खूप हालत खराब झाली आहे, ह्युमिडिटी खूप वाढलेली आहे, खूप जास्त गरम होते, पूर्ण ओला झालो, घामाने भरलो आहे आणि अजून बरीच ट्रेक बाकी आहे. जवळजवळ 1.5 तास ट्रेक केला आपण आणि माझी तब्येत खूप खराब आहे आज, विकनेस आहे आणि वॉमिट पण होतं आहे, पाणी पिलेलंसुद्धा पोटात राहत नाही. सो त्याच्यामुळे थोडासा लेट झाला आम्हाला. आणि आमचे क्रू मेंबर्स होते ते आता चढून उतरले पण खाली, आम्हाला रस्त्यामध्ये भेटता आहेत ते. आम्ही अजूनही चाललो आहे, अजून 1 तासाची ट्रेक बाकी आहे. सो बघू आता जावेल तितकं जाऊ, नाहीतर मग रिटर्न फिरू. रिटर्न तर शक्यतो नाहीच फिरू, ट्रेक पूर्ण करू, कारण ते लोक आमच्यासाठी थांबलेले आहेत. बघू शकता आपण आलोय आता जंगलामध्ये, अशक्य सुंदर सह्याद्री आणि खूप छान असा जंगल आहे आणि आपल्याला लागला जंगलाचा पॅच.
थांब सुमित, सुमित तू मागे थांब ना. तर
सो मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आता पोहोचणार आहे भैरवगडाच्या खाली पायथ्याशी आणि तिथून आपली मेन थ्रिलिंग ट्रेक चालू होणार आहे.
पाणी आहे का तुमच्याकडे? हा ते टाक नाही.
हो, एक नंबर, दादानी जाम सोय केली आमची.
अरे बस ना भाई. मी पिला काय माहिती आहे, बाजूला जाम पोरं होती रे, याला याला दे त्याला दे.
किती हलकट आहे ना.
नाही.
कचरा टाकू नका रे खाली. तो आपण आलोय आता रोप पाशी. नेहमीप्रमाणे उजव्या बाजूला कातलकडा, डाव्या बाजूला खोलदरी. खूप जास्त दमलोय. दोर पकडून या रे, दोर पकडून या. मित्रांनो, आपल्या समोरच आहे किल्ल्यावरची एक केव म्हणजे गुफा, बघू शकता. पण तिच्याजवळ जायला रस्ता नाही आहे, म्हणजे एकदम रिस्की आहे रस्ता जाण्यासाठी. जे गेलो तरी उतरता नाही येणार, सो आपण जात नाही तिथे. बघू शकता मित्रांनो, इथून असा रस्ता आहे सरळ, इथून असं जाऊन तिथे एक केव आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. सो आपण रोप पकडून आता जाऊया. बघू शकता, असे सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊन नेहमी ट्रेक करत जावा.
माझे व्हिडिओ कर रे.
हो.
तू काढतो व्हिडिओ.
चल, होरिझॉन्टल काढले मग. आ जाओ दिनेश भाई. कमांडो मुश्किल वक्त, कमांडो सख्त.
How's the Josh?
Hi sir, जय हिंद. मित्रांनो, पोहोचलोय आपण आता आपल्या फर्स्ट स्टेशन जवळ आणि इथून आपली मेन ट्रेक चालू होणार आहे किल्ल्याची. येताना अरे मी घेतला असता आवऱ्याला.
शूज कल्पेशकडे.
तुम्हाला हरणेच पाहिजे होतं. हे बघा, चालू.
हा दे हरणे. अक्षयला ठेवू.
ए बाबा मी चाललो, जरा प्रेमान दे ना, राग बी देतोय माझ्यावर.
यो प्रेमच आहे भाई.
ए अक्षय, तुला थांबायचं, आम्हाला जायचं कल्पेश आणि आम्हाला.
चप रे बाबा,
काय चप बीप काय नाही. युवराज दादा दिला काय आणले?
ये ना जरा हार्नेस लाव ना पटापट.
मला 2 कॅरी
नाही, दोन नाही देतो ना.
दे ना एक्स्ट्रा एक.
काय करशील तिचा?
घराने
कुठे आणलं ते?
थांब ना, बस ना तू. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सह्याद्रीमध्ये भैरवगड सैर करण्यासाठी आणि आपला मित्र उलटा करत करत पोहोचलाय फायनली इथे.
आपण आलोय आता.
आणि आता हार्नेस वगैरे लावलाय, हेल्मेट लावलाय आणि हा भाऊ पण आलाय.
त्याच्या फ्लॅश मारायला लागेल, त्याच्या फ्लॅश मारायला लागेल.
Thank you भाऊ. किती झाले आता?
हा दिसेल,
याच्यावर फ्लॅश मारायला लागेल.
पण हेल्मेट बरोबर चमकणारा दिलेला आमच्यात दिसेल तो.
तर तुम्ही महादुर्गाबद्दल काय बोलाल, कसं वाटलं
आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे.
सांगा सांगा. इथून चाललो.
खूप छान वाटलं आणि सगळे खूप सपोर्टिव्ह होते आणि खूप मजा आली.
नेक्स्ट ट्रेक नक्की.
नक्की डन.
हो, नक्की.
तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं, मजा आली आणि धमाल मजा आली. पुढच्या फेरीला नक्की.
आपली प्रतिक्रिया नक्की
महादुर्ग जिंदाबाद. एकदम भारी मजा आली.
Thank you,
सगळे लोक खूप हेल्पफुल आहे, छान वाटलं.
thank you. तर आता सुमित भाऊ जाणार आहे वर, सगळे वाट बघतायत आतुरतेने, पाहुणे आलेले आहेत.
आतुरतेने, आतुरतेने. आणि वरून खाली उतरला आम्ही. चला मित्रांनो, तर आपले नाही जागा द्या, पाणी आहे द्या. आपली ट्रेक स्टार्ट झाली आता.
जे बाकी ते युवराजा सोबत जा खाली.
देवा बॅग घेतले ना मी, बॅग नको, बॅग राहू दे आपली खाली. चला अक्षय, काढताय व्हिडिओ तुझी.
Traffic jam.
First trek है आपकी? ओके, फर्स्ट ट्रेक इतने हार्ड दिए ट्रेन दी. अच्छा बघू शकता किती गर्दी आहे आपल्या आजच्या ट्रेकला. वर पण अटकल्यात पूर्ण आणि खाली पण एवढी गर्दी आहे. आम्ही पण अर्धंगी येऊन अटकलोय. आपल्याला आता ह्या गुफेतून जायचं आहे. इथून पण रस्ता आहे, पण इथून रस्ता तुटलेला आहे, इथून ना जाऊ शकता. आपल्याला अशा गुफेतून जायचं आहे. ही बघा गुफा, इथे डोका फोडायची काम आहेत.
कुठला ग मग डोका हे काढ ना एक मिनिट.
हात मापायला लागतील का? म्हणजे दोन्ही हातपाय टेकून भीतीवर.
चल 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 चल, थांबू नको. तो ये लाव, ये लाव.
अशा हात काढ. कुठं राहते गो?
मार डायरेक्ट उरी.
नाही बिना पकडायला. थांब. या हात काढ ना. माझी ना आवटाईट हो भाई.
ए हा, हे एकदम इझी झाला बघ अक्षदा.
थांब रे.
GoPro turn out.
Sumit, माझी बिला. सुमित.
द्या आता.
जायचं बाजूला वरती आरामात भाई.
इधर रखो जरा, आगे.
इथं ना, इथं बोल्ट पाहिजे होता ना.
हा, सोड, हा सोड. तो डायनॅमिक लाव कायला. हा.
मित्रांनो, रिस्की रिस्की पॅच पूर्ण झालेला आहे. ॲक्च्युली रिस्की तर नाही आहे, एक एक ठिकाणी फक्त एक स्टेशनला रिस्की होता,
इझी आहे, बाकी सगळा इझी आहे.
तो पण उन्हाळ्यामध्ये विदाऊट इक्विपमेंट करू शकतो. आणि आपण आता पोचू माचीवर. जेवढी हाईप करून ठेवले तेवढा रिस्की नाही आहे, म्हणून रील आणि यूट्यूबला बघून घाबरत जाऊ नका, स्वतः येऊन अनुभवा सह्याद्री असते.
आरामात.
अशा प्रकारे आपण पोचले भैरवगडाच्या टॉपला. भैरवगड आज आपला यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय भगव्याजवळ. बघू शकता भैरवगडावरून आजूबाजूचा नजारा आणि समोरची व्हॅली. अशक्य सुंदर सह्याद्री. सो मित्रांनो, भैरवगड एक्सप्लोअर करून झाला, thrilling patches, caves and all, आणि आपण निघालो आता परतीच्या रस्त्याला. सो आता आपल्या महादुर्गा ॲडव्हेंचर्स करून जेवणाची सोय आहे. सो खाली जाऊन आपण आता जेवू. बघू शकता तुम्ही व्हॅली, अतिशय सुंदर असा सह्याद्री, खूप चर्चेत असणारा भैरवगड तो आपण आज सर केलेला आहे. आणि आपल्या लिस्टमध्ये अजून एक किल्ला ॲड झालेला आहे. आपण काउंटिंगसाठी ट्रेकिंग नाही करत, तर आपण इतिहास जाणून घेण्यासाठी ट्रेक करतो. अरे बापरे, भीती वाटते, भीती वाटते.
ये कहा गई? डायरेक्ट ढांगांच्या टाक मधल्या.
मित्रांनो, अक्षय कांबरी कसा पाणी भरतोय, सिस्टम बनवून ठेवले भावाने.
हाच खरा आनंद आहे निसर्गातील एकदम शुद्ध पाणी.
हाच खरा आनंद आहे सह्याद्रीतील.
विराट कोहली जेवढा माग पाणी पितो ना, त्याच्यापेक्षा हा माग आहे, कारण की तो सुद्धा असा झरणावालाच पाणी पितो.
थांब ना, एक रील्स पाहून दे ना जरा इथे. झाला माझं शूज दिलं.
मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे, खूप मजा येते आणि आम्ही चाललोय आता भिजत.
खूप मजा येते आता. वाट बघत होतो आतुरतेने.
पूर्ण ट्रेक झाली आणि खाली उतरताना आता पाऊस चालू झाला. पूर्ण दिवस वाट बघितली पावसाची आणि आता चालू झाला. अशक्य सुंदर सह्याद्री आणि पावसाळा, खूप छान असं वातावरण आणि आम्ही चाललोय आता भिजत. खूप पाऊस पडतोय मित्रांनो, पूर्ण भिजलोय आम्ही आणि येता येता पाऊस पडला, खूप मजा आली.
निसर्गाचा आनंद घेतोय,
निसर्गाचा आनंद घेतोय. सह्याद्री.
खूप मजा आली. पहिला पावसाच्या खूप खूप शुभेच्छा. भले दुसरा असेल पण आम्ही भिजलो पहिल्यांदा.
भिजलो पहिल्यांदा आणि पोचलो आम्ही आता बेसला.
आता आणि आता ना खाली गेल्यावर मस्त गरमागरम चिकन आणि भाकरी आहेत आणि राईस आहे, मजा येणार आहे जेवायला.
आणि मी व्हेज खातो, माझ्यासाठी व्हेज आहे.
याच्यासाठी आहे दाल भात लोणचा कोणता कोणता.
कोणता कोणता. <laughs>